नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती दोन हजार चोवीससाठी बघा महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडीचे प्रश्न घेऊन आलो आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पाठ असणार आहे बघा पासष्टवा. या पाठमध्ये आपण सोळा मार्च दोन हजार चोवीसचे बघा जे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत ते संपूर्ण कव्हर केले आहेत. पहिला प्रश्न आहे बघा, भारतातील पहिली एल एन जी बस कोणत्या राज्यात लॉन्च करण्यात आली आहे? तर पर्याय ड बघा महाराष्ट्र. आपल्या महाराष्ट्रामध्ये बघा भारतातील पहिली एल एन जी बस ही बघा लॉन्च करण्यात आली आहे. कोणाच्या हस्ते? तर आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते बघा ही लॉन्च करण्यात आली आहे. तर आता जराशी थोडीशी माहिती पाहूया. तर बघा पहिली इलेक्ट्रिक डबल डेकर बस कोठे लॉन्च करण्यात आली होती? तर बघा महाराष्ट्रातील मुंबई या ठिकाणी बघा पहिली इलेक्ट्रिक डबल डेकर बस ही बघा लॉन्च करण्यात आली होती. त्यानंतर पहिली इलेक्ट्रिक बस कोठे धावली होती? तर मुंबई पुणे, मुंबई पुणे या ठिकाणी बघा पहिली इलेक्ट्रिक बस धावली होती. त्यानंतर पहिली इलेक्ट्रिक शिवाई बस कोठून कोठे धावली होती? तर अहमदनगर ते पुणे. पहिली इलेक्ट्रिक शिवाई बस अहमदनगर ते पुणे. त्यानंतर हायड्रोजनवर चालणारी पहिली बस कोठे धावणार आहे? तर लडाख या ठिकाणी ती धावणार आहे. हे झालं पहिल्याबद्दल. तर पहिली मा एम एस आर टी सीची किंवा महाराष्ट्राची जी काही एस टी आहे बघा ती पहिली एस टी केव्हा धावली होती? तर एक जून, एक जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली पहिली एम एस आर टी सीची बस धावली होती. पहिले वाहक कोण होते? तर बघा लक्ष्मण केवटे. लक्ष्मण केवटे हे बघा एम एस आर टी सीचे पहिले वाहक होते. चालक होते किसन राऊत. या दोघांवर बघा पहिल्या M S R T C जे काही चालवण्याचे आणि वाहकाची जिम्मेदारी बघा या दोघांवर सोपवण्यात आली होती. त्यानंतर पहिली महिला चालक कोण बनली आहे एम एस आर टी सीची? तर बघा अर्चना अत्राम. अर्चना अत्राम ह्या बघा पहिल्या महिला चालक आहेत एम एस आर टी सीच्या. दुसरा प्रश्न आहे, पी व्ही नरसिंहराव स्मृती पुरस्कार दोन हजार चोवीसने कोणास सन्मानित करण्यात आले? तर पर्याय अ बघा रतन टाटा. रतन टाटा यांना बघा पी व्ही नरसिंहराव स्मृती पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले. त्यानंतर बघा दोन हजार तेवीस साली ऑस्ट्रेलियाचा जो काही सर्वोच्च पुरस्कार आहे बघा ऑर्डर ऑफ ऑस्ट्रेलिया, या पुरस्काराने देखील बघा रतन टाटा यांना सन्मानित करण्यात आले होते.
तर हे जे का पी व्ही नरसिंहराव आहेत ते कोण होते? तर बघा भारताचे ते पंतप्रधान होते. कितवे? तर नववे, नववे पंतप्रधान होते बघा पी व्ही नरसिंहराव. आणि यांचा स्मृती पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला आहे? तर रतन टाटा यांना. ते कोणत्या काळात पंतप्रधान होते? तर एकोणीसशे एक्क्याण्णव ते शहाण्णव, एकोणीसशे एक्क्याण्णव ते शहाण्णव या काळामध्ये ते भारताचे पंतप्रधान होते. आता पर्याय क आहे बघा एस सोमनाथ. तर एस सोमनाथ यांना बघा के पी पी नांबियार पुरस्कार, के पी पी नांबियार पुरस्काराने बघा एस सोमनाथ यांना सन्मानित करण्यात आले. पर्याय ड आहे बघा अशोक सराफ. अशोक सराफ यांना दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार आणि संगीत नाटक अकादमी पुरस्कार या दोन पुरस्कारांनी बघा अशोक सराफ यांना सन्मानित करण्यात आले आहे. त्यानंतर पर्याय ब आहे बघा द्रौपदी मुर्मू. तर द्रौपदी मुर्मू ह्या बघा मॉरिशस देशाच्या राष्ट्रीय दिवशी बघा स्वातंत्र्य दिवशी त्या मॉरिशस देशाच्या बघा आम प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होत्या आणि त्या मॉरिशस देशाच्या विद्यापीठाने बघा त्यांना doctor of civil law, doctor of civil law या पदवीने बघा द्रौपदी मुर्मू यांना सन्मानित करण्यात आले आहे. तिसरा प्रश्न आहे, सर रिचर्ड हॅडली पदक जिंकणारा सर्वात तरुण क्रिकेटपटू कोण बनला आहे? तर पर्याय ब बघा रचिन रवींद्र. रचिन रवींद्र हा बघा सर रिचर्ड हॅडली पदक जिंकणारा बघा सर्वात तरुण क्रिकेटपटू हा बनला आहे. कोणत्या देशाशी संबंधित आहे? तर न्यूझीलंड, न्यूझीलंड या देशाशी हा रचिन रवींद्र संबंधित आहे. त्यानंतर पर्याय क आहे बघा यशस्वी जयस्वाल. तर यशस्वी जयस्वालला बघा फेब्रुवारी दोन हजार तेवीससाठी बघा फेब्रुवारी दोन हजार तेवीससाठी बघा सर्वोत्कृष्ट जो काही मंथचा पुरस्कार असतो बघा तो यशस्वी जयस्वाल यांना प्रदान करण्यात आला. Player of the month February दोन हजार तेवीससाठीचा. त्यानंतर रचिन रवींद्र यांना बघा दोन हजार तेवीस जो काही emerging cricketer of the year पुरस्कार आहे बघा तो रचिन रवींद्र यांनाच प्रदान करण्यात आला होता. I C C emerging cricketer of the year दोन हजार तेवीस. आणि र सर रिचर्ड हॅडली पदक जिंकणारा सर्वात तरुण खेळाडू क्रिकेटपटू विचारला तर रचिन रवींद्र. चौथा प्रश्न आहे, सत्तराव्या राष्ट्रीय कबड्डी स्पर्धा दोन हजार चोवीस कोठे आयोजित करण्यात येणार आहे? तर पर्याय ड बघा अहमदनगर, ज्याचे नाव आता बघा पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर असे करण्यात आले आहे. आता आपण पुढच्या व्हिडिओपासून हे चेंज करत राहू. तर आता अहमदनगर नाही आहे, त्याचं नाव आहे बघा पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर असे त्याचे नाव आहे. आणि या ठिकाणी बघा सत्तराव्या राष्ट्रीय कबड्डी स्पर्धा दोन हजार चोवीस या बघा आयोजित करण्यात येणार आहेत. तर उदगीर या ठिकाणी बघा खाशाबा जाधव कुस्ती स्पर्धा ज्या काय होत्या बघा त्या पर्याय क उदगीर, उदगीर या ठिकाणी पार पडल्या कुस्ती स्पर्धा.
आणि अहमदनगर या ठिकाणी कबड्डी स्पर्धा. पाचवा प्रश्न आहे, मोहम्मद मुस्तफा यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झाली आहे? तर पर्याय क बघा फिलिस्तीन. फिलिस्तीन या देशाच्या पंतप्रधानपदी बघा मोहम्मद मुस्तफा यांची निवड झाली आहे. पर्याय अ आहे बघा पाकिस्तान. पाकिस्तान देशाच्या पंतप्रधानपदी बघा शाहबाज शरीफ यांची निवड झाली आहे. नंतर पर्याय ब आहे बघा बांगलादेश. तर बांगलादेशच्या पंतप्रधानपदी बघा शेख हसीना, शेख हसीना यांची निवड झाली आहे. त्यानंतर पर्याय ड आहे भूतान. तर भूतान देशाच्या पंतप्रधानपदी बघा शेरिंग तोबगे, शेरिंग तोबगे यांची निवड झाली आहे आणि ते बघा भारताच्या सध्या दौऱ्यावर आलेले आहेत. सहावा प्रश्न आहे, जागतिक आध्यात्मिक महोत्सव दोन हजार चोवीस कोणत्या राज्यात आयोजित करण्यात येत आहे? तर पर्याय क बघा तेलंगणा. तेलंगणा राज्यातील बघा हैदराबाद, हैदराबाद या ठिकाणी बघा जागतिक आध्यात्मिक महोत्सव दोन हजार चोवीस हे बघा आयोजित करण्यात येत आहे. कोणाच्या हस्ते याचे उद्घाटन झाले? तर बघा द्रौपदी मुर्मू, द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते बघा याचे उद्घाटन करण्यात आले आहे. सातवा प्रश्न आहे, I C सीने क्रिकेटमध्ये स्टॉप क्लॉक हा नियम कधीपासून लागू करण्याचा निर्णय घेतला आहे? तर पर्याय ब बघा एक जून, एक जून या दिवसापासून बघा I C सीने क्रिकेटमध्ये स्टॉप क्लॉक हा नियम बघा लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. I C सीचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर ग्रेग बार्कले. ग्रेग बार्कले हे बघा I C सीचे सध्याचे अध्यक्ष आहेत. मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर दुबई, यू ए ई या ठिकाणी याचे मुख्यालय आहे. स्थापना झाली होती एकोणीसशे नऊ साली, एकोणीसशे नऊ साली याची स्थापना झाली होती. आठवा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्व शाळांतील पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी येत्या शैक्षणिक वर्षापासून कोणता उपक्रम राबविला जाणार आहे? तर पर्याय अ बघा आनंददायी शनिवार. I am P प्रश्न आहे बघा, महाराष्ट्रातील सर्व शाळांतील पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी येत्या शैक्षणिक वर्षापासून आनंददायी शनिवार हा बघा उपक्रम राबविला जाणार आहे. नववा प्रश्न आहे, जगातील चीज डेझर्टच्या यादीत भारताची रसमलाई कितव्या क्रमांकावर आहे? तर पर्याय अ बघा दुसऱ्या. जगातील चीज डेझर्टच्या यादीत भारताची रसमलाई ही दुसऱ्या क्रमांकावर आहे. तर पहिल्या क्रमांकावर काय आहे? तर बघा पोलंडचा, पोलंडची सेर्निक, सेर्निक.
हे बघा जगातील चीज डेझर्टच्या यादीत पोलंडचा सेर्निक हा बघा पहिल्या क्रमांकावर आहे आणि रसमलाई भारताची दुसऱ्या क्रमांकावर आहे. दहावा प्रश्न आहे, भारतातील पहिला आयुर्वेदिक कॅफे कोठे कोठे सुरू झाला आहे? तर पर्याय क बघा नवी दिल्ली या ठिकाणी भारतातील पहिला आयुर्वेदिक कॅफे हा बघा सुरू झाला आहे. तर पर्याय अ आहे बघा कठुआ. तर कठुआ या ठिकाणी उत्तर भारतातील पहिले होमिओपॅथिक कॉलेज, उत्तर भारतातील पहिले होमिओ होमिओपॅथिक कॉलेज हे बघा कठुआ या ठिकाणी सुरू झाले आहे. नंतर पर्याय ड आहे लातूर. तर लातूर या ठिकाणी बघा रेल्वे कोच फॅक्टरीचे उद्घाटन नुकतंच करण्यात आले आहे. आणि पटना या ठिकाणी बघा पहिल्या राष्ट्रीय डॉल्फिन अनुसंधान केंद्राचे उद्घाटन पटना या ठिकाणी करण्यात आले आहे. अकरावा प्रश्न आहे, पाकिस्तान देशाच्या प परराष्ट्र मंत्रिपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर पर्याय ड बघा इशाक दार. इशाक दार यांची पाकिस्तान देशाच्या परराष्ट्र मंत्रिपदी बघा नियुक्ती करण्यात आली आहे. पर्याय अ आहे बघा मरियम नवाज. तर मरियम नवाज ह्या बघा पाकिस्तान देशाच्या पंजाब प्रांताच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री आहेत बघा मरियम नवाज. नंतर पर्याय ब आसिफ अली झरदारी. तर आसिफ अली झरदारी हे बघा पाकिस्तान देशाचे राष्ट्रपती बनले आहेत. पर्याय क आहे शाहबाज शरीफ पाकिस्तान देशाचे पंतप्रधान बनले आहेत. आणि रमेश सिंग अरोरा, तर रमेश सिंग अरोरा हे बघा पाकिस्तान देशाचे पहिले शीख मंत्री बनले आहेत रमेश सिंग अरोरा. बारावा प्रश्न आहे, जगातील सर्वात शक्तिशाली स्टारशिप रॉकेट कोणी लॉन्च केले आहे? तर पर्याय ब बघा स्पेस एक्स. स्पेस एक्स याने बघा जगातील सर्वात शक्तिशाली स्टारशिप रॉकेटचे लॉन्च लॉन्चिंग केले आहे. तेरावा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीसमध्ये चॅम्पियन क्रिकेट करंडक स्पर्धा कोणत्या देशात पार पडणार आहे? पर्याय अ पाकिस्तान या देशामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये बघा चॅम्पियन क्रिकेट करंडक स्पर्धा ही बघा पार पडणार आहे. तर दोन हजार चोवीसचा I C सीचा जो काही टी ट्वेंटी वर्ल्ड कप आहे तो कोणत्या देशामध्ये पार पडणार आहे? तर वेस्ट इंडिज, वेस्ट इंडिज आणि अमेरिका या दोन देशांमध्ये बघा दोन हजार चोवीसचा I C सीचा टी ट्वेंटीचा क्रिकेट वर्ल्ड कप जो काही आहे तो पार पडणार आहे. चौदावा प्रश्न आहे, डिजिटल क्राईम मॅनेजमेंट सिस्टम कोणी लॉन्च केली आहे? तर पर्याय अ बघा अमित शहा. भारताचे गृहमंत्री अमित शहा यांनी डिजिटल क्राईम मॅनेजमेंट सिस्टम ही बघा लॉन्च केली आहे. तर कशासाठी? तर दहशतवाद व गुन्हेगारी विरुद्ध लढण्यासाठी, दहशतवाद व गुन्हेगारी यासाठी लढण्यासाठी डिजिटल क्राईम मॅनेजमेंट सिस्टम बघा अमित शहा यांनी लॉन्च केली आहे.
पंधरावा प्रश्न आहे, नवभारत साक्षरता कार्यक्रमांतर्गत महाराष्ट्रात किती लाख निरक्षरांची नोंद झाली आहे? तर पर्याय क सहा पॉईंट एकवीस लाख, सहा पॉईंट एकवीस लाख निरक्षरांची नवभारत साक्षरता कार्यक्रमांतर्गत बघा नोंद झाली आहे. सोळा प्रश्न आहे, महाराष्ट्र शासनाच्या वस्त्रोद्योग विभागाच्या योजनांचा लाभ घेण्याकरिता कोणते पोर्टल तयार करण्यात येत आहे? पर्याय अ ई टेक्स्टाईल. ई टेक्स्टाईल हे पोर्टल महाराष्ट्र शासनाच्या वस्त्रोद्योग विभागाच्या योजनांचा लाभ घेण्याकरिता तयार करण्यात येत आहे. तर यासाठी बघा महाराष्ट्र सरकारने कोणत्या बँकेसोबत करार केला आहे? तर I C I C I या बँकेसोबत वस्त्रोद्योग विभागाच्या योजनांचा लाभ घेण्यासाठी I C I C I या बँकेसोबत महाराष्ट्र सरकारने करार केला आहे. महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? एकनाथजी शिंदे. उपमुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार. त्यानंतर राज्यपाल आहेत रमेश रमेश बैस. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा करंट अफेअर्सचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. याचा पी डी एफ असेल टेलिग्रामची लिंक दिली आहे बघा डिस्क्रिप्शनमध्ये, तेथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता.